बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी लालबावटा संघटनेच्या वतीनं अनेक वेळा आंदोलनं आणि मोर्चे काढूनही सरकारनं लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आता 23 सप्टेंबर रोजी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या सांगली इथल्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती लालबावटा संघटनेचे अध्यक्ष भरमा कांबळे आणि चंद्रकांत यादव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बांधकाम कामगार मंडळाकडे हजारो कोटी रुपये शिल्लक असताना सुद्धा सरकारनं गेल्या 4 वर्षात कामगारांना दिवाळी साजरी करण्यासाठी काहीही दिलेलं नाही. त्यामुळे या दिवाळीपूर्वी बांधकाम कामगारांना 20,000 रुपये दिवाळी भेट द्यावी अशी मागणी बांधकाम कामगार संघटनेनं पत्रकार परिषदेत केली. बांधकाम कामगारांसाठी असलेल्या वैद्यकीय योजनेमध्ये आई वडिलांचा समावेश करावा, नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाची स्लॉट पद्धत बंद करावी, भांडी सेट देताना दुजाभाव थांबवावा या आणि अन्य मागण्यांसाठी 23 सप्टेंबर रोजी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या सांगली इथल्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचं अध्यक्ष भरमा कांबळे यांनी सांगितलं. तपासणी ते उपचार या योजनेत एका कामगाराचं रक्त तपासण्यासाठी 3,900 रुपये याप्रमाणे कुटुंबातील 4 लोकांच्या रक्ताची तपासणी केली जाते. त्यात कंपनी प्रचंड कमाई करते. मात्र या योजनेत आई-वडिलांचा समावेश केला जात नाही असं कांबळे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला प्रकाश कुंभार, संदीप सुतार, आनंदा कराडे, शिवाजी मोरे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.